विठ्ठल परिवाराची की परिवारात आज 2009 ते 2020 हे 11 वर्ष भारतनानांच्या रूपानं परिवाराचा लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी होता. हा मतदारसंघ 4 मतदारसंघात विभागला. पंढरपूर मंगळवेढा जे नाना प्रतिनिधित्व 2009 ते 20 11 वर्ष त्या ठिकाणी काळ करत होते, प्रतिनिधित्व करत होते. ही 17 गावं मोहोळ मतदारसंघाला, 42 गावं माढा मतदारसंघाला आणि जवळजवळ 15 गावं सांगोला मतदारसंघाला जोडलेली असताना देखील या जवळजवळ या गावात कुठेही अडचण आली तर नानांच्याकडे इथले वडीलधारी प्रमुख हक्काने त्या गोष्टी अडचणी सांगत होते आणि त्या नानांनी देखील कधी मतदारसंघाच्या बाहेर आहेत, माझी माणसं आहेत म्हणून सोडवण्याची भूमिका त्या ठिकाणी पार पाडली होती. पण नानांच्या दुःखद त्या ठिकाणी जाण्यानंतर जी विधानसभेच्या निमित्तानं जी पोकळी निर्माण झाली आहे, आज परिवारातला प्रत्येक व्यक्ती भलेही 17 गावं, माढ्यातली 42 गावं आणि सांगोला मतदारसंघातली 15 गावं जरी मतदान करायला त्या ठिकाणी प्रत्यक्ष नसली तरी या गावातल्या प्रमुख वडीलधारी पदाधिकाऱ्यांनी पडेल ती जबाबदारी पाठीवरती घेऊन त्या ठिकाणी त्या मतदारसंघात काम केलेलं आहे आणि आपल्या परिवारातला आमदार करण्याची भूमिका त्या दरम्यान पार पडलेली आहे. त्यांची ती भूमिका त्यांच्या पाठबळातून आशीर्वादातून त्या ठिकाणी दिसून येते आणि म्हणून त्यासाठी त्या लोकांच्यासाठी काम करण्याच्यासाठी मी आशीर्वाद मागतोय. आणि इथली उपस्थिती आणि या तिन्ही मतदारसंघात विठ्ठल परिवारानं ठरवेल तोच येणाऱ्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमदार त्या ठिकाणी ठरवण्याची ताकद या परिवाराच्या शक्तीत ताकदीत आहे आणि हे त्यांच्या उपस्थितीतून त्यांच्या प्रयत्नातून त्या ठिकाणी दिसून आलेलं आहे.
ज्या पद्धतीनं 17 गावांना विद्यमान आमदारांना निधी आमदारांना मताधिक्य देण्याचा प्रयत्न करण्यात आला, त्या पद्धतीनं विद्यमान आमदारांनी विकास कामं करून त्या मतदारांचं ऋण वेगळं किंवा त्यांच्यातून उतराय होण्याचा प्रयत्न केला आहे. कारण तुम्ही इथले सरकोली गावचे आहात, तुमच्या गावचा जो विकास असेल किंवा विकास निधी मिळाला असेल किंवा तुमच्या आसपासची जी गावं असतील, जे 17 गावं प्रमुख असतील, ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलं मताधिक्य या गावाने दिलं, त्या पद्धतीने विकास कामं करून विद्यमान आमदारांनी उतराय होण्याचा प्रयत्न केला आहे का?
नाही नाही, कसं आहे, लोकप्रतिनिधींनी निवडणुकीचं मत मागताना जसं गावातल्या प्रमुखाला सगळ्याला बोलवून आशीर्वाद मागता, तसं निधी मागताना देखील त्या वडीलधाऱ्या प्रमुखाला बोलवून निधी देण्याच्या बाबतीत त्या ठिकाणी केलं पाहिजे. काय गावात तो प्रकार काय गावात झालाय, काय गावात त्या ठिकाणी निधीच्या बाबतीत पदाधिकाऱ्याला कार्यकर्त्याला दुजाभावाची वागणूक झाली.
विकास झालाय का नाही?
उदाहरणार्थ सांगायचं झालं तर आंबे ग्रामपंचायतच्या बाबतीत अनेक आमचे सरपंच प्रमुख पदाधिकारी येऊन आमच्याकडे त्या ठिकाणी तक्रारी केल्या. काही ठराविक लोकांच्या सांगण्यावरून जर दुजाभाव होत असेल तर नक्कीच तो चुकीचा आहे. येणाऱ्या काळात त्या ठिकाणी महाविकास आघाडीचे मी मागतो ती उमेदवारी आणि त्या दरम्यानच्या उमेदवारी फिक्स झाल्यानंतर परिवाराची आजपर्यंत कोणतीही भूमिका आणि निर्णय घेत असताना आपल्या प्रमुख पदाधिकाऱ्याला आणि वडीलधाऱ्याला विश्वासात घेतल्याशिवाय आम्ही कोणतीही भूमिका त्या दरम्यान घेतलेली नाही आणि त्या बाबतीत तो सगळ्यांना विचारात विश्वासात घेऊनच येणाऱ्या काळात त्याबद्दलचा निर्णय होईल.
आंबे.